आपण म्हणजे माणूस विचार कधी करायला लागला याचं कुठंच रेकॉर्ड नाही. म्हणजे आपण झाडावर राहणारा वानर जेव्हा जमिनीवर आला आणि दोन पायावर उभा राहून चालू लागला तेव्हा खूप बदल झाले आणि मग तो नीट निरखून सगळं जग पाहू लागला. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली की समोरच्या प्राण्याला भिडल्याशिवाय दुसरा प्राणी त्याच्यावर मात करू शकत नाही. म्हणजे सावज पकडायचं असेल तर त्या सावजावर हल्ला करावा लागतो किंवा तो हल्ला परतवायचा असेल तर त्यांची एकमेकांची झडप होतेच. पण माणसाला पहिला विचार सुचला आणि कधीतरी एकदा त्यांनी हाताला मिळालेला दगड किंवा एखादी मजबूत फांदी फेकून मारली आणि त्याला कळलं की आपल्याला न भिडता, समोरासमोर न जाता येणाऱ्या संकटाचा आपण पराभव करू शकतो. म्हणजे आपण धनुष्यबाण बघतो, रिव्हॉल्वर बघतो, मशीन गन बघतो, आता ड्रोननी टाकणाऱ्या गोष्टी पण बघतो, बॉम्ब बघतो. सगळ्या कशा आहेत गोष्टी? दुरून करता येण्यासारख्या. ही एक मोठी पायरी आहे. लक्षात येत नाही, परंतु विचारला सुरुवात झाली ती अशी. आणि तो विचार कसा होता? युक्तिवाद होता, समज होती, रॅशनल होता, निरीक्षणातनं परीक्षणातनं लक्षात आलेला होता. असा विचार करायला आपण शिकलं पाहिजे. म्हणजे आपण विचार कसा करतो हे शिकणं खूप महत्वाचं आहे, विशेषतः रॅशनल, रिअलिस्टिक आणि विवेकनिष्ठ, तर्कनिष्ठ.